नमस्कार, माय महानगरच्या या लाईव्हमध्ये मी वैभव पाटील आपलं स्वागत करतो. संपूर्ण देशाचं लक्ष लागलेल्या अशा दिल्ली विधानसभा निवडणुकीचा निकाल आता समोर आल्याचं पाहायला मिळत आहे. साधारणतः आठ वाजल्यापासून निक- मतमोजणीला जी आहे ती सुरुवात झाली आणि सध्याचं निकाल जर आपण पाहिला तर भाजप जी आहे ती अठ्ठेचाळीस जागांवरती आघाडीवरती आहे आणि आप ही बावीस जागांवरती आहे. साधारणतः ही आघाडी आणि पिछाडी पाहायला गेलं तर आठ वाजल्यापासून जी मतमोजणी सुरू झाली होती ती आता साधारणतः आपण पाहतोय दोन वाजायला आलेले आहेत आणि त्यामुळे निश्चितच आता भाजपचा दिल्लीमध्ये विजय मानला जातोय तर आपला पराभवाचा सामना करावा लागलाय. मात्र यामध्ये कुठेतरी ही तिहेरी लढत सुद्धा होती ज्याच्यामध्ये काँग्रेसचा समावेश होता, तर काँग्रेसला या निवडणुकीमध्ये कोणत्याही प्रकारे खातं उघडता आलेलं नाहीये. त्यामुळे या सगळ्यावरती नेमकं भाजप कसं विजयी झालं, आपला नेमकं पराभव कशामुळे आपला पराभव कशामुळे झाला, या सगळ्यावरती चर्चा करण्यासाठी माझ्यासोबत आपलं महानगरचे संपादक संजय सावंत सर आहेत. सर, ज्या प्रकारे आपण पाहतोय आता दिल्लीचा निकाल हा स्पष्ट होताना पाहायला मिळत आहे. निवडणुका झाल्या, मतमोजणी सुद्धा होत आहे, सकाळी आठ वाजल्यापासून मतमोजणी होते. सध्याचे जर निकाल आपण पाहिले तर भाजप ही अठ्ठेचाळीस जागांनी पुढे आहे तर आपला केवळ बावीस जागांवरती विजय मिळत आलाय. कसं पाहताय सर या निकालाकडे एकंदरीत?
नाही, एकतर दिल्लीमध्ये कोणाचं सरकार येणार हे निवडणुका सुरू व्हायच्या अगोदरपासून हे जे दिल्लीतले मतदार आहेत किंवा जे दिल्ली म्हटल्यावर आपल्या सर्वांना कल्पना असेल की दिल्लीमध्ये केवळ तिथले मतदार च्या प्रती किंवा त्यांच्या वोटिंगमधूनच हा जर निकाल दिसत असला तरी पण दिल्लीमध्ये अनेक देशातील नागरिक हे ये जा करत असतात, काही आपल्या कामानिमित्त जात असतात.
हम्म. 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 हम्म.
मात्र मात्र यावेळी जे अंडर करंट्स होते ते हेच सांगत होते की यावेळी कोणत्याही परिस्थितीमध्ये आप पुन्हा एकदा म्हणजे चौथ्यांदा दिल्लीमध्ये सत्तेमध्ये येणार नाही.
हम्म.
याची जी कारणं होती ती कारणं फार महत्त्वाची आहे.
हम्म.
याचं कारण आहे की Arvind Kejriwal यांच्यासारख्या व्यक्तीवरती पहिल्यांदा भ्रष्टाचाराचे आरोप झाले होते.
हम्म. बरोबर.
ते आरोपसुद्धा यासाठी झाले की दिल्ली सरकारने जे दारूविषयक धोरण आणलं होतं त्या धोरणामध्ये कोट्यावधी रुपयाचा भ्रष्टाचार झाला आणि त्यामध्ये स्वतः Arvind Kejriwal जे त्यावेळी मुख्यमंत्री होते, विद्यमान मुख्यमंत्र्याला जेलमध्ये जावं लागलं किंवा त्यांचे दुसरे सहकारी उपमुख्यमंत्री असलेले मनीष सिसोदिया हे सुद्धा जेलमध्ये होते.
हम्म. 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 हम्म.
आता ते निवडणूक लढले. हे दोघंही मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री यांचा दारुण पराभव झाला असं म्हणावं लागेल.
हम्म.
आता हे करतेवेळी जी दिल्ली करांना आपल्या सर्वांना माहिती आहे की मागील बारा वर्षामध्ये दिल्लीमध्ये केवळ आप, आपची झाडू आणि Arvind Kejriwal यांचा मफलर असंच एक समीकरण होतं.
हम्म. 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 हम्म.
मात्र दिल्लीकरांना त्यांनी चांगले शिक्षण देण्याचा प्रयत्न केला होता, मोफत वीज होती, मोफत पाणी होतं, ह्या सगळ्या गोष्टी देऊन सुद्धा दिल्लीकरांनी पुन्हा एकदा Arvind Kejriwal यांच्या पारड्यामध्ये मतं टा टाकली नाहीत. याचा अर्थ असा आहे की केजरीवाल यांच्या कथनी आणि करणीमध्ये फरक आहे. हे आता बारा वर्षानंतर का होईना दिल्लीतील मतदाराला हे कळून चुकलं आहे. आणि दुसरं सर्वात महत्त्वाचं म्हणजे की ज्या तू ज्याचा उल्लेख केला म्हणजे साधारण सत्तर आमदारांची दिल्लीची विधानसभा आहे, ज्यामध्ये जर सत्तेत यायचं असेल तर किमान सत्तेचाळीस आमदार तरी निवडून यायला हवेत. आता भाजपकडे जो काय आमदारांचा निवडून आलेले आमदार किंवा जो काय ट्रेंडिंग आहे, लिडिंग आहे, तो साधारण अठ्ठेचाळीस आमदार भाजपचे निवडून येतील आणि साधारण तेवीस आमदार हे आपचे निवडून येतील असं सध्याचं चित्र आहे. मात्र जो सर्वात महत्त्वाचा घटक जो दिल्लीमध्ये देशाच्या राजकारणामध्ये जो पक्ष आहे, सर्वात जुना पक्ष, राष्ट्रीय पक्ष, ज्याने सर्वाधिक काळ देशावरती नियंत्रण केलं किंवा सर्वाधिक काळ त्याच पक्षाचे पंतप्रधान झाले, त्या काँग्रेस पक्षाला आपला भोपळाही फोडता आलेला नाही. आता यावेळी भोपळा फोडता आलेला नाही तर गेल्या वेळी त्याचं होतं काय, तर गेल्या वेळीसुद्धा त्यांना भोपळा फोडता आलेला नव्हता. त्यामुळे मला वाटतं की हे सगळं ज्यावेळी आपण हे राजकारण ज्यावेळी बघतो त्यावेळी एक लक्षात येतं की आता म्हणजे देशामध्ये जो ट्रेंड आहे, देशामध्ये काय ट्रेंड आहे की भाजपला स्पष्ट बहुमत दिलेलं नाही, मात्र दोनशे बहात्तर खासदारांच्या स्पष्ट बहुमताच्या खालोखाल जर कुठला पक्ष असेल तर तो भाजप आहे, जो आहे दोनशे चाळीस. त्यानंतर महाराष्ट्राच्या बाबतीमध्ये जर आपण विचार करायचा झाला तर महाराष्ट्राच्या बाबतीतसुद्धा महाराष्ट्राने एक हाती सत्ता ही भाजपला दिली आहे. त्यांचे सहयोगी जे मित्रपक्ष आहेत इकडे म्हणजे शिंदेंची शिवसेना असेल किंवा अजित पवार यांची राष्ट्रवादी काँग्रेस असेल, त्यांची तशी गरज ठेवलेली नाही. मात्र त्यांची निवडणूकपूर्व महायुती असल्यामुळे भाजपच्या अधिपत्याखाली देवेंद्र फडणवीस हे मुख्यमंत्री आहेत. आणि ज्या दिल्लीच्या बाबतीमध्ये आता जे आपण डिस्कशन करतोय त्यामध्ये एक सर्वात महत्त्वाचा भा भाग हे आहे की Arvind Kejriwal यांचा हेकेखोरपणा. म्हणजे आपल्या सर्वांना माहीत आहे की Arvind Kejriwal हे हेकेखोर आहेत. अरविंद के केजरीवाल हम करेसो कायदा करतात, म्हणजे त्यां ते ज्यांचे शिष्य होते म्हणजे अण्णा हजारे त्यांचे गुरु मानले जातात. कारण आपल्या सर्वांना माहिती आहे की दोन हजार अकरा साली देशामध्ये एक इंडिया अँटी करप्शन मुवमेंट अशी एक सुरू झाली. ती सुरू करण्यामागे जो चेहरा होता तो अण्णा हजारे होता आणि अण्णा हजारेंसोबत हे इंडिया अँटी करप्शन मुवमेंटमध्ये जे चार पाच जे कोण सहकारी होते त्यामध्ये Arvind Kejriwal होते, आपल्या सर्वांना माहिती आहे, त्यामध्ये मनीष सिसोदिया होते, त्यामध्ये किरण बेदी होते, त्यामध्ये कुमार विश्वास होते आणि अनुपम खेरसारखे सुद्धा व्यक्ती त्या संपूर्ण मुवमेंटचा एक भाग झालेली होती. मात्र Arvind Kejriwal सोडून, मनीष सिसोदिया सोडून कुणीही आपसोबत राहिले नाही, ज्यामध्ये कुमार विश्वास असू देत, किरण बेदी ज्या डॅशिंग देशातील पहिल्या I P S officer समजले जातात, त्यासुद्धा आपपासून वेगळ्या झाल्या. त्यामुळे Arvind Kejriwal हे हम करेसो कायदा, आपलं ते खरं. आणि आता थोड्या वेळापूर्वी अण्णा हजारे आज स सकाळपासून सर्व चॅनलवरती आलटून पालटून दिसतात, कारण जैसी करणी वैसी भरणी असा एक त्यांचा स डायलॉग सकाळपासून व्हायरल होतो आहे.
हं. हं. हं.
आता अण्णा हजारेंचा Arvind Kejriwal हे शिष्य आणि अण्णा हजारे यांनी जी मुवमेंट सुरू केली त्या मुवमेंटमधून म्हणजे त्यावेळी त्यांचा अलिखित असा एक करार झाला होता किंवा काय की आपण कोणत्याही राजकीय पक्षामध्ये आपल्या या चळवळीचं रूपांतर करणार नाही.
हं.
मात्र दोन हजार अकरा साली ती मुवमेंट सुरू झाली आणि आपल्या सर्वांना माहिती आहे की दोन हजार बारा साली जनलोकपाल विधेयक हे संमत झालं आणि दोन हजार तेरा साली, मी हे का पार्श्वभूमी सांगतो आहे याचं कारण आहे की दोन हजार तेरा साली पहिल्यांदा Arvind Kejriwal यांचा आप पक्ष, आम आदमी पक्ष, ज्या पक्षाचे चिन्ह आहे झाडू, आणि काँग्रेस यांनी एकत्रपणे सरकार बनवलं.
हं. झाडू. हं.
मात्र ते सरकार केवळ एकोणपन्नास दिवस चाललं, पुन्हा तेच होतं. लोकपाल विधेयकावरून दोघांमध्ये तणातणी झाली आणि काँग्रेसने पाठिंबा काढून घेतला आणि तिथे राष्ट्रपती राजवट लागली.
हं.
मात्र आजचा जो पराभव आहे त्या पराभवाला जे काही कारण आहे ते कारण मला असं स्वतः व्यक्तिशः वाटतं आहे या पराभवाला कारणी कारण कुठलं असेल तर स्वतः Arvind Kejriwal असेल. आणि दुसरं भाजपने, आपल्या सर्वांना माहिती आहे की भाजप ज्या पद्धतीने मॅक्रो प्लॅनिंग करते, मॅक्रो प्लॅनिंगचा भाग काय असतं की सत्तर विधानसभा मतदारसंघामध्ये महाराष्ट्रातील सुद्धा अनेक नेत्यांकडे एकेका मतदारसंघाची जबाबदारी होते.
हं. हं. दे.
म्हणजे समजा दिल्लीमध्ये कोण जर आसाममधून राहत असतील, दिल्लीमध्ये कोण जर गुजरातमधून राहत असेल, दिल्लीमध्ये समजा कोण महाराष्ट्रातून राहत, तर त्या त्या ठिकाणचा जो लोकल लीडर असेल त्याच्याकडे त्या मतदारसंघाची जबाबदारी दिली होती आणि एवढ्या पद्धतीचं मॅक्रो प्लॅनिंग होतं.
हं. बरोबर. हं.
दुसरं एक होतं की केजरीवाल यांची टीम सध्या लिमिटेड झालेली आहे. आपल्या सर्वांना माहिती आहे की केजरीवाल यांच्यासोबत जे कोण होते म्हणजे स्वतः Arvind Kejriwal, मनीष सिसो सिसोदिया हे गेली कित्येक वर्ष हे जेलमध्ये आहेत, त्यानंतर सौरभ भारद्वाज, हे तिघही पराभूत झालेले आहेत.
हं. बरं. हं. हं. बरं.
आणि ज्या आताच्या ज्या विद्यमान मुख्यमंत्री म्हणजे ते आता आउटगोईंग मुख्यमंत्री म्हणायला हवं, ज्या आतिशी या एकमेव विजयी झाले आहेत.
हं.
म्हणजे एकीकडे दिल्लीकरांनी हे जे चेहरे होते त्या चेहऱ्यामागे जे काय त्यानंतर बदनाम झाले चेहरे, म्हणजे Arvind Kejriwal म्हणजे सच्चाईचा प्रतीक, प्रामाणिकपणा, सिन्सिअरिटी अशी एक अनेक जी काय त्यांच्यामागे विशेषणं लावली जात होती ती गेल्या बारा वर्षामध्ये ती ह हळूहळू ती गळून पडली.
हं.
आणि दिल्लीमध्ये जो मद्य घोटाळा झाला त्या मद्य घोटाळ्यामध्ये Arvind Kejriwal, मनीष सिसोदिया आणि संपूर्ण सरकार ह्यांचं एक सिंडिकेट होतं, हे कुठेतरी प्रूव्ह झालं. हालाकी आता Arvind Kejriwal हे जामिनावर बाहेर आहेत, आपल्या सर्वांना माहिती आहे, त्यांनी निवडणूक लढवली, मात्र त्यांना पराभव पत्करावा लागला.
हं. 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 हं.
त्यामुळे भाजपचा हा विजय निश्चितपणे म्हणजे हा जो विजय आहे हा मोदींचा विजय यासाठी मानावा लागेल, कारण मोदीच कॅम्पेनमध्ये होते, मोदींचा चेहरा होता, म्हणजे तीन चेहरे होते या निवडणुकीमध्ये.
हं, हं, हं.
तीन चेहरे कुठले होते? एक होता नरेंद्र मोदी जे पंतप्रधान आहेत, एक आहे Arvind Kejriwal जे दिल्लीचे माजी मुख्यमंत्री आहेत, आणि एक आहेत राहुल गांधी जे लोकसभेचे विद्यमान विरोधी पक्षनेते आहेत.
बरोबर.
आता जर आप ला तेवीस जागा मिळतात, म्हणजे आप त्रेसष्ट जागांवरून आप तेवीस जागांवर ते म्हणजे चाळीस जागा केवळ आपल्याला मिळतात.
हं.
तर सहा ते सात जागांवर जी भाजप होती सात जागा, तर सातवरून मुसंडी मारून साधारण अठ्ठेचाळीस जागा, म्हणजे जिकडे चाळीस जागांचा तोटा होतो आहे तिकडे चाळीस जागांचा फायदा झाला आहे.
हं. तोटा होता.
त्यामुळे मला वाटतं हा जो विजय आहे तो मोदींचा विजय असा मानावा लागेल.
फायदा झाला. निश्चितच ज्या प्रकारे सर तुम्ही आता दिल्ली विधानसभेबाबत सुद्धा माहिती दिली, त्याशिवाय आपचं स्थापना दिल्लीमध्ये कशी झाली, त्याच्या मागची कारणं काय होती हे सुद्धा तुम्ही सांगितलं. मात्र दिल्लीमध्ये जर आपण पाहायला गेलं तर केजरीवाल हा एक ब्रँड होता तिकडे. केजरीवाल म्हणजे दिल्ली आणि आप म्हणजे दिल्ली असं सुद्धा दिल्लीमध्ये बोललं जात होतं. दिल्लीमध्ये ज्या प्रकारे Arvind Kejriwal यांनी मुख्यमंत्री पदा असताना त्यांच्या काळामध्ये ज्या प्रकारे योजना आणल्या होत्या त्या योजनांच्या पार्श्वभूमीवरती दिल्लीकरांनी सुद्धा त्यांना साथ दिली होती. मात्र या योजना असतील किंवा दिल्लीचं जे समीकरण जे आपने मांडलं होतं हे संपूर्ण समीकरण जे आहे ते भाजपने खोडून काढलेलं आहे. भाजपने पूर्णपणे या ठिकाणी विजय मिळवलेला आहे. साधारणतः आपण पाहायला गेलं सर तर या ठिकाणी तीन प्रमुख लढती होत्या, त्या म्हणजे नवी दिल्लीतील लढत होती, जंगपुरातील होती आणि कालकाजीमधली लढत होती. या तिन्ही लढतीमध्ये जर आपण पाहायला गेलं तर दोन लढतीमध्ये भाजपने विजय मिळवला आहे. तो म्हणजे Arvind Kejriwal यांच्या विरोधात परवेश वर्मा जे भाजपचे उमेदवार होते त्यांनी विजय मिळवला आहे. तर या दोघांमध्ये तिहेरी लढत होती काँग्रेसची आणि काँग्रेसकडून संदीप दीक्षित हे सुद्धा या मतदारसंघातून लढत होते. नवी दिल्लीतून भाजपचा विजय झालेला आहे, परवेश वर्मा यांनी विजय मिळवलेला आहे. त्यानंतर जंगपुरा मतदारसंघामध्ये पाहिलं तर त्या मतदारसंघामध्ये सुद्धा भाजपने विजय मिळवलेला आहे. मनीष सिसोदिया जे दिल्लीतील उपमुख्यमंत्री होते त्यांचा पराभव तरविंदर सिंग मारवाह यांनी केलेला आहे, जे भाजपचे उमेदवार होते आणि त्यांच्यामध्ये सुद्धा तिहेरी लढत होती, जे म्हणजे फरहाद सुरी हे काँग्रेसचे उमेदवार होते. तर कालकाजी या एकमेव मतदारसंघामध्ये आपने विजय मिळवलेला आहे, ज्यामध्ये आपण पाहतोय की आतिशी या विजयी झालेल्या ज्या मुख्यमंत्री होत्या त्यांच्या विरोधात भाजपकडून रमेश बिधुरी हे विधानसभेच्या रिंगणात होते, तर काँग्रेसकडून अलका लांबा या निवडणूक लढवत होत्या. साधारण आपण पाहिलं तर सर जे तीन प्रमुख चेहरे होते त्या तीन प्रमुख चेहऱ्यांपैकी मुख्यमंत्री असलेल्या आतिशी यांना विजय मिळवता आला. मात्र Arvind Kejriwal असतील, मनीष सिसोदिया असतील, ज्यांनी तुरुंगवारी तुरुंगात जाऊन आलेले होते, या दोघांनाही पराभवाचा सामना करावा लागला. यामागे निश्चित कारण काय की काँग्रेसने आणि आपने एकत्र निवडणूक लढवली यामुळे त्यांचा पराभव झाला की यांना तुरुंग आणि त्यांची जी इमेज होती ती खराब झाली त्यामुळे त्यांचा पराभव झाला?
नाही, दिल्लीचा दिल्लीमध्ये जो आपला जो धक्का बसला किंवा आपचा जो काय धक्कादायक पराभव झाला आहे त्याचे विश्लेषण अनेक अर्थाने करावं लागले. याचं कारण आहे की एक तर इंडिया आघाडीमध्ये सुरुवातीच्या काळामध्ये आप आणि काँग्रेससह अनेक पक्ष इंडिया आघाडीचा भाग होता. मात्र दिल्लीमध्ये या दोघांची युती तुटली, म्हणजे ते इंडिया आघाडीतून बाहेर पडले आणि ते परस्पर विरोधी लढायला लागले. हा सगळ्यात म्हणजे दोघं जर एकत्र जर लढले असते तर असा निकाल आला असता का? मात्र दोघांची म्हणजे एक जर एखाद्या बाबतीमध्ये जर लढत असेल त्याच्यासोबत जर दुसरा जर व्यक्ती आली तर दोघांची ताकदही जास्त होते. त्यामुळे टू वर्सेस वन अशा पद्धतीचं इक्वेशन होऊ शकलं असतं, मात्र ते होऊ दिलं नाही. आता हे होऊ कोणी दिलं नाही म्हणजे Arvind Kejriwal यांच्या म्हणजे जो काही हट्ट असतो त्यामुळे झालं नाही की राहुल गा गांधी यांचा राहुल गांधी आता अनेक पद्धतीने मॅच्युअर्ड पद्धतीने बोलत आहे, त्यांची भाषणं खूप चांगल्या पद्धतीने होत आहे. मात्र राहुल गांधींसुद्धा एक पाऊल मागे येऊन जर या गोष्टी केल्या असत्या तर कुठेतरी भाजपला थोपवता आलं असतं. याचं कारण आहे की भाजप सत्तावीस वर्ष दिल्लीमध्ये सत्तेत नव्हते. सत्तावीस वर्ष कुठची आहेत? शेवटचा जर भाजपचा जो काय मुख्यमंत्री पदाचे जे काय चेहरे होते ते त्र्याण्णव ते अठ्ठ्याण्णव हा जो सुवर्ण काळ आहे भाजपसाठी सुवर्णकाळ त्यावेळी का म्हणावं लागेल? सो त्र्याण्णव ते अठ्ठ्याण्णवमध्ये मदनलाल खुराना, साहेबसिंग वर्मा आणि सुषमा स्वराज हे तीन चेहरे दिल्लीमध्ये मुख्यमंत्री पदाचे होते. मात्र त्यानंतर त्र्याण्णव ते अठ्ठ्याण्णव ही पाच वर्षे जर सोडली तर अठ्ठ्याण्णव ते दोन हजार तेरा म्हणजे अठ्ठ्याण्णव ते दोन हजार तीन, दोन हजार तीन ते दोन हजार आठ आणि दोन हजार आठ ते दोन हजार तेरा अशी सलग पंधरा वर्ष दिल्लीमध्ये जर कुणी राज केलं असेल तर ते काँग्रेसने केलं. त्या काँग्रेसचा एकमेव चेहरा होता तो म्हणजे मुख्यमंत्री असलेल्या शीला दीक्षित. आता त्या शीला दीक्षित या पंधरा वर्ष मुख्यमंत्री होत्या. काँग्रेसने जे काय दिल्लीमध्ये ज्या काय गोष्टी जे आता काँग्रेस जे काय दोष देत आहे, आपला देत आहे, भाजपला देत आहे, पंधरा वर्ष ते सत्तेमध्ये असून सुद्धा दिल्लीचा विकास, दिल्लीचे इश्यू ते सॉल्व्ह करू शकले नाहीत. म्हणून दिल्लीकरांनी दोन हजार तेरा साली जी निवडणूक झाली त्यामध्ये एक वेगळा ऑप्शन म्हणून आपला संधी दिली. आता आप आणि काँग्रेस दोन हजार तेरा साली सत्तेत एकत्र आलं. आपल्या सर्वांना माहीत आहे की ज्या जनलोकपाल विधेयक व्हावं म्हणून अण्णा हजारे, Arvind Kejriwal, मनीष सिसोदिया, कुमार विश्वास असतील, किरण बेदी असतील, अनुपम खेर असतील, अनेक असे स्वयंजीवी ज्या काय संस्था होत्या, सामाजिक कार्यकर्ते होते, मेधा पाटकर सुद्धा त्या मुवमेंटमध्ये सुरुवातीच्या काळात होत्या. या या सर्वांच्या मुवमेंटच्या जोरावर जनलोकपाल बिल विधेयक पास झालं. आणि आपल्या सर्वांना माहीत आहे की महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री आणि त्यावेळी असलेले तत्कालीन केंद्रीय मंत्री असलेले विलासराव देशमुख यांनी स्वतः जाऊन तिथे अण्णा हजारे यांचं जे काय आमरण उपोषण होतं ते सोडलं होतं. आता दोन हजार तेरा साली केवळ एकोणपन्नास दिवस यांचं सरकार चाललं. पुन्हा काँग्रेस आणि आपमध्ये जो आताचा क्लॅश नाही आहे, आता जे काय म मनभेद मतभेद नाही आहे, तर हे या सगळ्याला मागील बारा वर्षाचा इतिहास आहे. दोन हजार तेरा साली हे दोघं एकत्र येऊन एकोणपन्नास दिवसामध्ये यांचं सरकार गडगडलं आणि त्याच्या पुढे साधारण अठरा महिन्यापेक्षा जास्त काळ दिल्लीमध्ये राष्ट्रपती राजवट होती. आणि राष्ट्रपती राजवटीनंतर दोन हजार पंधरा साली ज्यावेळी निवडणूक झाली त्यावेळी दिल्लीकरांनी Arvind Kejriwal जिकडे फ्रॅक्शन ऑफ मॅन्डेट दिलं होतं, आपला दिलं होतं आणि काँग्रेसला दिलं होतं, तर त्या ठिकाणी आपला सत्तरपैकी सदुसष्ट जागा दिल्या, म्हणजे क्लीन मॅन्डेट दिलं.
हं.
म्हणजे सत्तर आमदारांपैकी सदुसष्ट आमदार हे Arvind Kejriwal यांचे निवडून आले आणि केवळ तीन आमदार हे विरोधी पक्ष असलेल्या भाजपचे निवडून आले. त्यावेळीसुद्धा काँग्रेसचं संख्याबळ नव्हतं.
हं.
त्यानंतर जी निवडणूक झाली दोन हजार वीस साली, ती फार महत्त्वाची निवडणूक आहे.
हं.
याचं कारण सत्तरपैकी बासष्ट जागा या भा आपल्या देण्यात आल्या आणि सात जागांवरती भाजपचे उमेदवार, म्हणजे त्यावेळीसुद्धा मॅन्डेट क्लीन देण्यात आला.
हं. आपच्या. हं.
आणि त्या दोन दहा वर्ष ती पहिल्या दोन हजार तेराचं म्हणजे दोन हजार तेरा ते दोन हजार पंचवीसपर्यंत आप दिल्लीवरती राज करत होती. या दरम्यानच्या काळामध्ये मागील दहा वर्ष, पहिले एकोणपन्नास दिवस आपण पकडूया नको, मात्र मागील दहा वर्षामध्ये Arvind Kejriwal यांनी फ्री रेबडीज, म्हणजे ज्या फ्री रेबडीजला भाजपने विरोध केला त्याच आता तुझा जो प्रश्न होता याला कारणीभूत काय, भा आपचा जो काय धक्कादायक पराभव झाला त्याला कारणीभूत भाजपचं प्लॅनिंग आणि भाजपचं जाहीरनामा म्हणावं लागेल.
हं. हं. बरोबर. हं.
याचं कारण आहे भाजपने महाराष्ट्रामध्ये ज्या पद्धतीने पंधराशे रुपये मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत पंधराशे रुपये दिले आणि त्या त्या स्कीमवरतीच, त्या योजनेवरतीच पुन्हा एकदा महायुती सरकार महाराष्ट्रामध्ये सत्तेमध्ये आले.
हं. पॅटर्न. हं. हं.
तोच फंडा भाजपने दिल्लीमध्ये ठेवला. दीड हजार ते अडीच हजार रुपये केले, समजून घ्या, दीड हजाराचे अडीच हजार रुपये केले.
हं.
त्यांनी ज्येष्ठ नागरिकांना सुद्धा अशाच पद्धतीने अडीच हजार रुपये देणं केलं. महिलांसाठी त्यांनी मोफत बेस्ट प्रवास केला.
बेस्ट प्रवास.
सिलेंडर मागे एका सिलेंडर मागे पाचशे रुपये सबसिडी दिली.
सबसिडी. हं.
होळी आणि दिवाळीसाठी त्यांनी एक सिलेंडर मोफत दिला. ज्येष्ठांसाठी दहा लाखापेक्षा जास्त विमा काढला. त्यामुळे मतदारांना त्यांनी भरभरके दिलं. म्हणजे जे भाजप Arvind Kejriwal यांनी फ्री रेबडीज वाढले, त्यांनी काय केलं होतं की दोनशे युनिटपर्यंत वीज मोफत, हां दोनशे युनिटपर्यंत वीजसुद्धा भाजपने मोफत दिलं.
हं.
त्यामुळे वीज मोफत, पाणी मोफत, शिक्षण मोफत, म्हणजे सगळं मोफत दिल्यावरती त्याची किंमत राहत नाही. आणि मला वाटतं ह्या दहा वर्षाच्या या या कार्यकाळामध्ये भ्रष्टाचार झाला का, तर भ्रष्टाचार हे सांगतायत की भ्रष्टाचार झाला नाही, मात्र Arvind Kejriwal यांच्यावरती जो पंतप्रधान नरेंद्र मोदी किंवा भाजपच्या त्यांचा जो घर आहे शीश महल जे ज्या नावाने आहे, त्या शीश महलमध्ये ज्या पद्धतीने त्याच्या रिनोव्हेशनवरती एवढा खर्च झाला, हे ज्यावेळी लोकांपुढे आणलं त्यावेळी लक्षात आलं की ही सगळी नौटंकी आहे.
हं. बरोबर, बरोबर. हं.
म्हणजे Arvind Kejriwal ज्या पद्धतीने त्यांची क्लीन इमेज दाखवत होते, कारण ते माजी I R S officer आहेत, त्यांचं एकूण जे काय कुटुंब आहे ते अत्यंत साधं प्रामाणिक अशा पद्धतीची त्यांनी इमेज जपली होती मागील दहा वर्षांमध्ये.
बरोबर. हं. जपली होती.
मात्र या निवडणुकीमध्ये आणि ज्यावेळी Arvind Kejriwal हे तुरुंगात जाऊन आले त्यावेळी दिल्लीकरांना सम समजण्यात आलं ही सर्व नौटंकी आहे. आणि केवळ केवळ केजरीवाल हा जो ब्रँड होता, तू ज्याचा उल्लेख केला, हा मागील वर्षभरात दोन वर्षात हा बदनाम ब्रँड झाला.
हं.
आणि या या सगळ्याचा परिपाक हा झाला की आता त्यांचे गुरु अण्णा हजारे सुद्धा त्यांच्या विरोधात बोलतायत, भा केवळ भाजप त्यांच्यावर टीका करत नाही, तर आपमधून सुद्धा त्यांच्या विरोधात टीका होते, कारण त्यांची जी काही स्ट्रॅटेजी होती ती चुकली.
हं. गुरु गुरु
आणि प्रत्येक वेळी आपल्या सर्वांना माहीत आहे की आपचा जो काही ग्रोथ आहे ना, म्हणजे दोन हजार अकरा साली ही इंडियन अँटी करप्शन मुवमेंट सुरू होते, दोन हजार सव्वीस नोव्हेंबर दोन हजार बारा साली या पक्षाचा उदय होतो. आणि मागील बारा वर्षाचा जर ट्रॅक रेकॉर्ड जर आपण बघितला, बारा वर्षामध्ये त्यांनी पाच राज्यामध्ये, म्हणजे केवळ दिल्लीचे मुख्यमंत्रीपद नाही होतं, तर पंजाबमध्ये ब भगवान मान हे त्यांचे मुख्यमंत्री आहेत.
हं. भगवान मान.
त्यानंतर आपल्या सर्वांना माहीत आहे की गुजरात असेल, गोवा असेल, पंजाब असेल, दिल्ली असेल आणि जम्मू काश्मीर या पाच राज्यामध्ये त्यांचे आमदार निवडून आल्यामुळे त्या पक्षाला दोन हजार तेवीसमध्ये दीड वर्षापूर्वी राष्ट्रीय दर्जा मिळाला.
हं.
म्हणजे एकीकडे राष्ट्रवादी काँग्रेसचा राष्ट्रवादी राष्ट्रीय दर्जा जातो, तर तिकडे आपला मिळतो.
बरोबर.
त्यामुळे मला वाटतं पाच राज्यामध्ये त्यांनी जे काय त्यांचे आमदार निवडून आले, त्यामुळे Arvind Kejriwal यांच्या डोक्यामध्ये एक लक्षात आहे, तुम्हाला सत्ता ना पचवता आली पाहिजे, तुम्हाला कुठलंही पद मिळतं ते पचवता आले पाहिजे.
हं.
डोक्यात ज्यावेळी हवा जाते त्यावेळी म्हणजे राजाचा रंक कसा होतो त्याचं परफेक्ट उदाहरण म्हणजे Arvind Kejriwal आहे. कारण ज्या पद्धतीने मागील दहा वर्ष ते तीन वेळा मुख्यमंत्री, दोन हजार तेरा साली तेच होते, दोन हजार पंधरा ते एकोणपन्नास दिवस, दोन हजार पंधरा ते वीस तेच होते आणि वीस ते पंचवीसमध्ये जो काय तीन वर्षाचा कार्यकाळ त्यावेळी सुद्धा तेच होते.
बरोबर. हं.
त्यामुळे एक राजा होता, त्या राजाचा रंक का झाला या सगळ्याचा ज्यावेळी आपण अभ्यास करतो त्यावेळी एक गोष्ट लक्षात येते की तुम्हाला पक्ष चालवतेवेळी ज्या गोष्टी सत्ता डोक्यात शिरली की तुमचा राजाचा रंक होतो. हे थोड्या वेळापूर्वी अण्णा हजारेसुद्धा बोलले आहेत. अण्णा हजारेंनी सांगितलं की जैसी करणी वैसी भरणी, याचं कारण अण्णा हजारेंचं असं म्हणणं आहे की केजरीवाल यांनी मला फसवलं, माझ्या मुवमेंटमध्ये ते घुसले, त्यांनी पूर्ण जनलोकपाल विधेयक किंवा इंडियन अँटी करप्शन मुवमेंटचा ताबा घेतला आणि ते त्याच पक्षाच्या मुवमेंटमध्ये गेले ज्याला आमचा विरोध होता.
हं.
त्यामुळे मला वाटतं की हा संपूर्ण ज्यावेळी दिल्लीचा ज्यावेळी निकाल ज्यावेळी आप आपण बघतो त्यावेळी एक गोष्ट आपण समजून घेतली पाहिजे की मागील सत्तावीस वर्ष भाजपचं कमळ या दिल्लीच्या विधानसभेतून बाहेर होतं. कारण सुरुवातीच्या काळात आपल्या सर्वांना माहिती आहे की त्र्याण्णव ते अठ्ठ्याण्णवमध्येच भाजपचे तीन मुख्यमंत्री झाले, साहेबसिंग वर्मा असतील, मदनलाल खुराणा असतील किंवा त्यानंतर सुषमा स्वराज. त्यानंतर मागील सत्तावीस वर्ष, पंधरा वर्ष तर शीला दीक्षित यांनी घेतली, त्यानंतरची बारा वर्ष ही आपची होती. त्यामुळे सत्तावीस वर्षानंतर ज्यावेळी हा विजय मिळतो, it's a landslide victory म्हणावं लागेल. याचं कारण आहे दोन तृतीयांश बहुमत मिळालेलं आहे.
हं.
जरी असं सांगितलं जात होतं की बाबा सुपडा साफ होईल, आपचा काही सुपडा साफ झाला नाही,
सुपडा साफ आहे. बावीस जागा.
बावीस जागा आहे, त्यामुळे तो काय नंबरसुद्धा चांगला आहे.
हं.
पण इकडे काँग्रेसचा सुपडा साफ झाला. मला वाटतं काँग्रेसला आपल्या रणनीतीवर पुन्हा एकदा विचार करावा लागेल की काँग्रेस नक्की चुकताय कुठे.
निश्चितच सर, या सगळ्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवरती आपण आपलं महानगर या लाईव्हवरती पोलसुद्धा विचारला होता. तो पोल होता दिल्लीमधील आम आदमी पक्षाच्या पराभवाला कारणीभूत कोण? यामध्ये आपण विचारलं होतं Arvind Kejriwal, आपचा भ्रष्टाचार आणि काँग्रेसची फारकत.
जर म या ठिकाणी जर आपण पोलला ज्या प्रकारे प्रतिसाद पाहायला गेला तर Arvind Kejriwal यांना सत्तावीस टक्के या ठिकाणी पोलला या ठिकाणी वोट आल्याचं पाहायला मिळतंय. आपचा भ्रष्टाचार एकवीस टक्के आणि सर्वाधिक वोट या ठिकाणी आपण पाहतोय काँग्रेसची फारकत याला आलेला आहे. त्यामुळे निश्चितच ज्या प्रकारे तुम्ही आता उल्लेख केलेला आहे की काँग्रेसला निश्चितच आता विचारमंथन करण्याची खरं तर ही वेळ आहे का? कारण ज्या प्रकारे काँग्रेसने असेल किंवा आपने असेल, मागील ज्या निवडणुका झाल्या होत्या महाराष्ट्रामध्ये असेल, झारखंड असेल, हरियाणा असेल, या ठिकाणी इंडिया आघाडीचा ते पक्ष होते, घटक पक्ष होते. या पक्षाचा घटक पक्षाचा विचार करून आपल्यामुळे दुसऱ्या पक्षाचा पराभव होऊ नये असा विचार करून त्यांनी निवडणूक लढवली नव्हती. मात्र आता काँग्रेसने कुठेतरी ती निवडणूक लढवली. ही काँग्रेसची फारकत कुठेतरी इगो हा प्रॉब्लेम होता का?
नाही, निश्चितपणे इगो हा विषय होता. इगो टसलमुळे ज्या गोष्टी झाल्या आणि आश्चर्याची गोष्ट म्हणजे काँग्रेसच्या मतांमध्ये वाढ झाली आहे, मात्र त्यांचा एकही आमदार निवडून आले नाही. त्यामुळे आता अजून ती फायनल आकडेवारी आली नाही.
हम्म.
त्यामुळे किती जागांवरती काँग्रेसमुळे आपचा पराभव झाला ही आकडेवारी बघावी लागेल. आणि आपल्याला एक गोष्ट तर मान्य करावी लागेल की आपचा आपला जो काही धक्का बसला आहे तो आप सत्तेतून बाहेर जाणं हा धक्का नाही आहे.
हम्म. हम्म.
त्यांचे जे फायर ब्रँड नेते होते, त्यांचा जो चेहरा होता, जो पोस्टर बॉय होता, ते विधानसभेत नसणार.
हम्म. तो पडला. हम्म.
म्हणजे विरोधी बाकावर Arvind Kejriwal नसणार, मनीष सिसोदिया नसणार, सौरभ भारद्वाज नसणार, आतिशी असणार.
हम्म.
म्हणजे आता विरोधी पक्षनेत्या म्हणून आतिशी चं नाव जाहीरसुद्धा केलं जाईल. मात्र ज्या पद्धतीने हे जे फायर ब्रँड जे काही नेते होते, जे आपचा चेहरा होता, ह्या तिघांना पण दिल्लीकरांनी समजून घ्या ना, जे केजरीवाल एवढे प्रामाणिक किंवा एवढं जर सगळ्या गोष्टी होता तर केजरीवाल निवडून आले असते.
हम्म.
आणि आपल्या सर्वांना की त्या ज्या आपच्या राज्यसभा सदस्य आहेत मालेवाल म्हणून, यांची सुद्धा आता थोड्या वेळापूर्वी रिॲक्शन आली आहे की रावणसुद्धा अहंकारातून वाचला नव्हता.
हम्म. हम्म. हम्म.
म्हणजे त्याने एक प्रकारे अर Arvind Kejriwal यांना रावणची भूमिका दिली आहे.
वाचला नव्हता. हम्म.
मात्र एक गोष्ट मात्र मान्य करावं लागेल की दोन हजार तेवीसमध्ये जो पक्ष राष्ट्रीय पक्ष म्हणून मिरवतो, इंडिया आघाडीमध्ये समावेश केल्यानंतर पंतप्रधान मोदींना समोर कोण टक्कर देईल तर राहुल गांधींच्या ऐवजी ममता बॅनर्जी किंवा Arvind Kejriwal यांचं नाव होतं.
अरविंद हम्म. Kejriwal.
त्यांचा स्वतःचा पराभव मला वाटतं हे खूप आत्मचिंतन करण्याची गोष्ट आहे.
वेळ.
आणि काँग्रेसचा भोपळा एक समजून घ्या ना की काँग्रेसच्या नेतृत्वामध्ये आता नक्कीच विचार करावा लागेल ना की हे जे राहुल गांधी जे एवढी वर्ष राजकारणामध्ये, राष्ट्रीय राजकारणामध्ये, पक्ष राष्ट्रीय पक्ष असं असून सुद्धा एकही उमेदवार निवडून येत नाही, तर नक्कीच धोरण चुकत आहे. आणि तू ज्याचा उल्लेख केला की आपसोबत जमून घेतलं असतं तर दोघांचंही भलं झालं असतं.
हम्म. हम्म.
म्हणजे ह्यांचे सुद्धा अजून दोन चार आमदार वाढले असते, काँग्रेसला सुद्धा काहीतरी सांगा. पण आता पुढील पाच वर्ष काँग्रेसचा चेहराच नाही आहे.
बरोबर.
त्यामुळे काँग्रेस कुठल्या तोंडाने मागील दहा वर्ष, मागच्या सुद्धा पाच वर्षात नव्हतं, आता सुद्धा. त्यामुळे काँग्रेस कुठल्या तोंडाने आता बोलणार, राहुल गांधींची रिॲक्शन काय येते आहे आता या ठिकाणी प्रत्येक वेळी ई व्ही एमवरती दोष द्यायला नको.
बरोबर.
कारण हे जर तुमचं अंडरस्टँडिंग जर असतं आणि जे भाजप जे मॅक्रो प्लॅनिंग करतं, भाजपने बघा ना की जिकडे जिकडे हरियाणा असू दे, अजून कुठे जिकडे जिकडे त्यांना वाटतं जे छोटे पक्ष आहेत त्यांना स्व स्वतःसोबत घेतात.
मतांची वाढ
इकडे मात्र दोन पक्ष प्रमुख पक्ष होते, तिरंगी लढत होती, एक आप, काँग्रेस आणि भाजप.
हं. हं. भाजप.
जर आप आणि भाजप, आप आणि काँग्रेस जर समजा एकत्र आले असते तर भाजपला निश्चितपणे टक्कर दिली.
हं.
मात्र ते होऊ नये म्हणून कोणी काम केलं? स्वतः केजरीवाल यांना ते वाटत नव्हतं की राहुल गांधी यांना वाटत होतं की देशामध्ये दिल्लीमध्ये विरोधी वातावरण, त्यामुळे आपल्याला फायदा नाही.
हं.
त्यामुळे कुठेतरी स्ट्रॅटेजी चुकली आहे आणि मला वाटतं या स्ट्रॅटेजी चुकलेल्याचा कुणीतरी जबाबदारी घ्यावी लागेल, केजरीवाल यांना तर घ्यावीच लागेल.
हं.
आणि काँग्रेसचा जे काय पानिपत झालं, हे पानिपत का म्हणतोय आपण, शून्य जागा समजून घ्या, या शून्य जागा असल्यावेळी हे पानिपत झाले.
हं.
त्या पानिपतचा जबाबदारी काँग्रेसचा जे काय मानहानीकारक पराभव झाला त्याची जबाबदारी राहुल गांधी यांना घ्यावं लागेल.
निश्चितच सर, शेवटचा प्रश्न, कारण आपण जर पाहायला गेलं तर नुकताच अर्थसंकल्प सुद्धा सादर झालेला आहे. या अर्थसंकल्पाचा प्रभाव या निवडणुकीमध्ये पडलाय का? आणि दुसरं म्हणजे जर पाहायला गेलं तर या इंडिया आघाडीतील जेवढे पक्ष होते या सगळ्या पक्षांचे नेते मंडळी असेल, या सगळ्यांनी या दिल्लीतील विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवरती Arvind Kejriwal यांनाच कुठेतरी त्यांनी निवडणूक लढवावी अशा प्रकारचा पाठिंबा जो आहे तो त्यांनी दिला होता. मात्र यामध्ये आता पाहायला गेलं तर काँग्रेसने इंडिया आघाडीचा विश्वासघात केलाय का असं वाटतं का?
नाही ना, तू ज्याचा उल्लेख केला मला नाही वाटत की केंद्रीय बजेटमुळे हे झालं आहे.
हं.
भाजपचा जो जाहीरनामा समजून घ्या ना की महिलांना अडीच हजार रुपये फुकट मिळणार, ज्येष्ठांना अडीच हजार रुपयेचं तुम्हाला पेन्शन म्हणा किंवा वयोश्री योजना जशी आपल्याकडे आहे तशी दिली जाणार.
हं. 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 हं.
त्यानंतर वर्षाला सिलेंडरची पाचशे रुपये सबसिडी, जे काही तुमचे सण आहे होळी आणि दिवाळी जी दिल्लीमध्ये मोठ्या प्रमाणात साजरी केली जाते तिकडे एक सिलेंडर मोफत आहे, दहा लाखाचा विमा आहे तुम्हाला, तिथली जी काय दिल्लीचं ट्रान्सपोर्ट सिस्टम आहे त्या ती जी बस आहे त्याच्यामध्ये मोफत प्रवास आहे.
हं. हं. हं.
आता ह्या दोनशे युनिटपर्यंत वीज मोफत, ह्या सगळ्या गोष्टी भाजपने प्रॉमिस केल्या ना.
हं.
आता भाजप का, भाजप समजा केंद्रात आहे, तिकडे तो वाद जो नेहमी व्हायचा ना तो केंद्र सरकार विरुद्ध दिल्ली सरकार व्हायचा, कारण तिथले जे जे राज्यपाल आहेत ते नायब राज्यपाल हे विधानसभेवर डायरेक्ट कंट्रोल करतात, ते म्हणजे भाजपचे त्या अशा पद्धतीचा, आणि ते कायम त्या दोघांमध्ये जे काय प पराकोटीचे भांडणं, मतभेद, मनभेद हे होत होतं.
दिल्ली सरकार.
त्यामुळे दिल्लीकरांनी एक एक ठरवलं की आता भाजपला निवडून दिलं पाहिजे, कारण दि वरतीसुद्धा भाजप आहे आणि विधानसभेतसुद्धा भाजप पाहिजे.
हं. विधानसभेत भाजप.
त्यामुळे मला वाटतं केंद्रीय अर्थसंकल्पाचा याचा कोणताही परिणाम दिसत नाही.
अर्थसंकल्प.
मात्र BJP ने जे काय त्यांचा मॅनिफेस्टो होता त्यामुळे सगळं झालं. आणि दुसरा तुझा जो प्रश्न होता की काँग्रेस इंडिया आघाडी किंवा आपशी जुळून, आता एक समजून घ्या की महाराष्ट्रातले जे इंडिया आघाडीला मुख्य पक्ष असलेले शिवसेना, शिवसेनेने काँग्रेसला कुठे सपोर्ट केला?
हं.
शिवसेना म्हणाले की आप यायला पाहिजे.
आपला
आता जर आप यायला पाहिजे तर आपच्या प्रचाराला तुम्ही गेलं पाहिजे, केवळ सांगण्यासाठी विरोधाला विरोध करून चालत नाही.
हं.
त्यामुळे महाराष्ट्रातल्या ज्या राजकारणाच्या अनुसरून त्यांनी दिल्लीमध्ये काही गणितं करायची बघितले. इंडिया आघाडीतले जे काय महाराष्ट्रातील नेते आहेत किंवा जे काय पक्ष आहेत तिकडे त्यांचा पराभव झाला. सगळ्यात मोठा पराभव, बाहेरून पाठिंबा कितीही घ्या, मात्र Arvind Kejriwal यांनी शांतपणे विचार करायला, एक लक्षात घ्या ना, त्यांना असं वाटत होतं की मला सहानुभूती मिळेल, तुरुंगात जाऊन आलेलो आहे, मी एकदम प्रामाणिक आहे, मी निष्कलंक आहे, असं असतेवेळी मला दिल्लीश्वर परत आम्हाला निवडून देतील.
हं, हं. हं.
हा जो त्यांचा ह्याला घमेंड नाही म्हणणार, मात्र ओव्हर कॉन्फिडन्स हा त्यांना नडला.
ओव्हर कॉन्फिडन्स.
आणि दुसरीकडे राहुल गांधी यांना वाटत होतं की आपने बारा वर्ष हे केलेलं आहे, आप शी आपण जर गेलो तर माझ्या पक्षाचं अस्तित्व राहणार नाही, पण स्वतंत्र लढून सुद्धा तुमच्या पक्षाचं अस्तित्व राहिलेलं नाही, शून्यच राहिलं. त्यामुळे मला वाटतं इंडिया आघाडी आता तशी फक्त नावाला राहिली. इंडिया आघाडी आता दिल्लीच्या निकालानंतर ती इंडिया आघाडी मला वाटत नाही पुन्हा एकदा सूत जुळेल.
निश्चितच सर, तुम्ही दिलेल्या सर्व माहितीबद्दल धन्यवाद. जर आपण पाहायला गेलं तर एकंदरीत दिल्लीचा निकाल आता स्पष्ट होताना पाहायला मिळत आहे. दिल्लीमध्ये सत्तावीस वर्षांनंतर भाजप आता आपलं सरकार स्थापन करणार आहे. तर इंडिया आघाडीतील घटक पक्ष असलेल्या आप आणि काँग्रेसच्या या एकमेकांविरुद्ध लढलेल्या लढतीमुळे दोघांनाही या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये पराभवाचा सामना करावा लागला आहे. विशेष म्हणजे काँग्रेसला आपलं खातं उघडता आलेलं नाही आहे. त्यामुळे निश्चितच काँग्रेससाठी ही विचार करण्याची बाजू आहे. त्यामुळे आगामी काळामध्ये इंडिया आघाडी ही देशात, महाराष्ट्रात किंवा विविध राज्यांमध्ये टिकणार का, हा सुद्धा सवाल आता उपस्थित होतोय. मात्र या निकालासंदर्भातील अधिक माहिती जाणून घेण्यासाठी तुम्ही माय महानगर डॉट कॉम लॉग इन करा. आमचं फेसबुक पेज, इंस्टाग्राम पेज.